मुख्यमंत्र्यांची या एस टी कर्मचाऱ्यांसोबत सह्याद्री अतिथीगृहावर बैठक सुरू होती आणि या संपासंदर्भात एक मोठी बातमी हाती येते. मुख्यमंत्र्यांसोबतच्या बैठकीमध्ये या संपाबाबत तोडगा निघालेला आहे आणि एस टी कर्मचाऱ्यांच्या संपावरती आता तोडगा सापडला आहे. त्यामुळे एस टी कर्मचारी आपला संप मागे घेण्याची अधिकृत घोषणा ही थोड्याच वेळात करू शकतात. मूळ वेतनात साडेसहा हजारांची वाढ करण्यात आली आहे. किमान पाच हजार वाढ करण्याची मागणी या एस टी कर्मचाऱ्यांची होती, मात्र साडेसहा हजारांची वाढ करण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. त्याला मान्यता दिली आहे मुख्यमंत्र्यांनी. अधिकृत घोषणा संपासंदर्भात आता थोड्याच वेळात होऊ शकते. अजय माने आपल्याला अपडेट देत आहेत. अजय,
तीन तासापासून ही बैठक जी आहे ती सह्याद्री अतिथीगृहात एस टी कर्मचाऱ्यांसोबत सोबत सुरू होती आणि त्याच्यानंतर आता सकारात्मक चर्चा झाल्याची माहिती जी आहे ती समोर येताना पाहायला मिळते आणि संप जो आहे तो मागं घेतलेल्याची माहिती आता समोर येताना पाहायला मिळते. खरं तर आज दुसरा दिवस होता एस टीच्या आंदोलनाचा आणि त्याच्यानंतर आपण जर पाहिलं तर चाकरमानी गावाला जायला निघाले असताना लाल परी जी आहे ती रुसली होती आणि त्याच्यानंतर ही संपूर्ण आंदोलनाची दशा जी आहे ती सुरू झाली होती. आज दुसरा दिवस होता आणि त्याच्यानंतर आज ताबडतोब तातडीची बैठक जी आहे ती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून बोलवण्यात आली होती आणि या बैठकीत दीड तास चर्चा झाल्यानंतर जो आहे तो संप मागणे घेतल्याची माहिती जी आहे ती आता सह्याद्री अतिथीगृहात येता पाहायला येताना बाहेर पडताना पाहायला मिळते. थोड्या वेळातच अधिकृत घोषणा जी आहे जी आता जी नेते मंडळी आतमध्ये गेलेले आहेत ते बाहेर येऊन देतील. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आता जी प्रामुख्याने माहिती येते ती म्हणजे की एस टी कर्मचाऱ्यांचा संप जो आहे तो मागे घेतलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या संपूर्ण मागण्या ज्या आहेत त्या ऐकून घेतलेल्या आहेत. काही मागण्यांवर चर्चासत्र जे ते केलं जाईल, पण काही मागण्यांवर थेट जे आहेत त्या घोषणा झालेल्या अशी माहिती जी आहे ते समोर येताना पाहायला मिळते. त्यामुळे नेमक्या कोणत्या मागण्या मान्य करण्यात आलेल्या आणि कोणत्या मागण्यांवर चर्चा होणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. थोड्याच वेळात ही सगळी नेते मंडळी बैठक संपून जी आहे ती बाहेर येईल आणि त्याच्यानंतर माध्यमांशी संवाद साधला जाईल. या बैठकीत आता आपण जर पाहिलं तर गोपीचंद पडळकर हे सुद्धा उपस्थित आहेत, त्यासोबत मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांची सुद्धा उपस्थित आहेत आणि याचसोबत ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांची सुद्धा उपस्थिती आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे पडळकर माध्यमांशी बोलतील, सदावर्तेही बोलतील आणि त्याचसोबतच मुख्यमंत्री कार्यालयातून आणि उपमुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया काय असणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण सध्या आता संप जो आहे तो मागे घेण्यात आलेला आहे. पडळकर आपल्यासोबत आलेला आहेत. गोपीचंद सर, संप मागे घेण्यात आलेला, तुमची पहिली प्रतिक्रिया?
बघा,
बोला बोला बोला.
आज माननीय मुख्यमंत्री महोदयांनी एस टी कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये क्रांतिकारी निर्णय घेतलेला आहे. राज्यातल्या एस टी कर्मचाऱ्यांच्यासाठी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय
आपण जर पाहिलं तर आता गोपीचंद पडळकर बाहेर आलेले पाहायला मिळतात आणि त्याच्या आता संप मागे पाहायला मिळतो.
एसटी कर्मचाऱ्यांचं
अरे याची वायर कुठे नितीन?
आजच्या बैठकीकडे लक्ष होतं. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, माननीय लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उद्योगमंत्री माननीय उदय सामंत साहेब यांचा महाराष्ट्रातल्या कर्मचाऱ्यांच्या वतीनं मी मनापासून आभार व्यक्त करतो.
ए अरे लावा.
आमच्या सर्वांची हीच मागणी होती की राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याच्या प्रमाणे महाराष्ट्रातील एसटी कर्मचाऱ्यांना वेतन मिळालं पाहिजे, किमान त्यांच्या लेवलला घेऊन गेलं पाहिजे.
उभा एका पायावर.
आणि म्हणून सरकारनं जी समिती अधिकाऱ्यांची गठीत केली होती.
तर एसटी कर्मचाऱ्यांच्या संपावर अखेर तोडगा निघालेला आहे. जी मुख्य मागणी होती वेतनात वाढ करण्याची, त्याला मुख्यमंत्र्यांनी मान्यता दिली आहे. मूळ वेतनामध्ये एसटी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनामध्ये सहा हजार पाचशे रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगामध्ये जेवढं वेतन आहे तेवढंच वेतन एसटी कर्मचाऱ्यांना मिळावं ही प्रमुख मागणी.